जेव्हा मी माझ्या स्वार्थाचा विचार करते तेव्हा तो माझ्यापुरता सीमित असतो. जेव्हा मी संपूर्ण कुटुंबाचा विचार करते तेव्हा कुटुंबाच्या हितासाठी माझा विचार कित्येक वेळा मी बदलते, कारण तो कुटुंबाच्या हिताचा विचार असतो. जेव्हा मी कुटुंबाच्या पुढे जाऊन समाजाचा विचार करते तेव्हा तो विचार मी बदलते जेव्हा तो समाजाच्या हिताचा असतो. असंच आपल्याला विश्वापर्यंत पोहोचायचं आहे, कारण मी या विश्वाचा एक भाग आहे. जेव्हा मी विश्वाचा विचार करते तेव्हा माझी कृती देखील त्या विश्वाच्या हिताची होत असते. आणि हाच विचार शास्त्रांनी आपल्याला दिलेला आहे. तो जर आपण अंगीकारला तर आपण जे काही ठरवणार आहोत त्यात केवळ आपल्याला फायदाच होणार आहे, कारण विश्वाच्या हितासाठी केलेला विचार किंवा कृती यातून चुकीचं काहीही निर्माण होऊ शकत नाही. स्वार्थी विचार असेल तर कदाचित चुका घडू शकतात, पण जो वैश्विक विचार असेल तर त्यामध्ये चुकीला थाराच नाही. आज ह्या विश्वमनाचा अनुभव घ्यायचा आहे, पूर्ण विश्वरूप होऊन जायचा प्रयत्न करायचा आहे. मी या विश्वाचा एक भाग आहे हे समजून घ्यायचं आहे आणि त्याच्याशी एकरूप व्हायचंय किंवा सांधलं जायचंय, ज्यातून केवळ आनंद मिळणार आहे, ज्यातून केवळ यश मिळणार आहे. या ध्यानासाठी तयार व्हा. आपल्याला फक्त शांत व्हायचंय. जिथे कुठे आहात तिथे शांत बसा, पूर्ण रिलॅक्स व्हा. दोन्ही हात घेण्याच्या स्थितीत मांड्यांवरती ठेवा. डोळे बंद करा. सावकाश श्वास घ्या आणि सावकाश सोडा. संपूर्ण लक्ष श्वासांवर केंद्रित करा. नैसर्गिक श्वास शांतपणे येतोय आणि शांतपणे जातोय.
पुन्हा येतोय. या शरीराची प्रदक्षिणा करून पुन्हा बाहेर पडतोय. प्रत्येक श्वास हे शरीर आणि मन शुद्ध करतंय, त्याला चैतन्य देतोय आणि अनावश्यक गोष्टी घेऊन बाहेर पडतोय. माझं अस्तित्व हे किती मोठं आहे मला जाणवतंय, मी ते अनुभवू शकतोय. ही धरा, ही वसुंधरा, ही पृथ्वी, ही माझं घर आहे. या घरातली प्रत्येक व्यक्ती, सर्व प्राणी मात्र, सर्व वनस्पती, सर्व सर्व हे या घरातले सदस्य आहेत जे माझे आप्त आहेत, कारण ते माझे कुटुंबीय आहेत. मी केवळ काही फुटाची व्यक्ती नाही, माझं अस्तित्व एवढं मोठं आहे. त्या सर्व कोशांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. माझं तिथपर्यंतचं अस्तित्व आज मी अनुभवतोय. प्रत्येकाचा विचार करणं, त्याच्या हितसंबंधांना सांभाळणं हे माझं कर्तव्य आहे, हे मला समजतंय. आणि हे माझं घर जे अनेकांचं घर आहे ते किती सुंदर आहे, वैविध्यपूर्ण आहे. त्याबद्दलही खूप छान वाटतंय मला, कारण ते माझं आहे.
प्रत्येक व्यक्ती, प्राणी मात्र, सगळेजण माझे आहेत. आपल्या या जबाबदाऱ्या आणि ही कर्तव्य इथून पुढे आपण पार पाडणार आहोत आणि या वैश्विक आनंदामध्ये आनंदी होऊन जाणार आहोत. या अनुभवातून सावकाश परत यायचे. सगळ्यांशी बांधलेली सांधलेली ही नाती घेऊन परत यायचंय आणि सावकाश डोळे उघडायचे. आज आपण कनेक्ट झालोय प्रत्येकाशी. हे ऋणानुबंध घेऊनच आपण जन्माला आलोय. हा प्रवास तिथेच पोहोचण्याचा आहे ज्याची अनुभूती घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. काय अनुभव आला, कसं वाटलं, नक्की कळवा. नवीन विषयासह पुन्हा भेटू. तोपर्यंत धन्यवाद.